प्रत्येक जनरेशनची दिल की धडकन असणारी एक तरी अभिनेत्री असतेच. मग मीना कुमारी असो, मुमताज असो किंवा मराठमोळ्या स्मिता पाटील. नव्वदच्या दशकात लाखो दिलो की धडकन एकच होती, ती म्हणजे माधुरी दीक्षित. विशेष म्हणजे माधुरी सुद्धा मराठमोळी आणि त्यावेळी कुठल्याही मुलीला तुला काय व्हायचंय असं विचारलं तर मला माधुरी व्हायचंय असं सर्रास उत्तर मिळायचं. तिचे लाखो करोडो चाहते त्यावेळी होते आणि आजही आहेत. एक्केचाळीस वर्ष बॉलिवूड गाजवणाऱ्या या डान्सिंग क्वीनचा आज वाढदिवस. खरं तर तिचे किस्से आणि तिच्याबद्दल जाणून घेण्याची आपल्या सगळ्यांना कायमच उत्सुकता असते. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माधुरीचे अनेक रंजक किस्से जाणून घेणार आहोत. नमस्कार, कलाकृती मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. माधुरीला लहानपणापासूनच नृत्याची आवड होती. आता तुम्ही म्हणाल त्यात काय वेगळं, पण वयाच्या तिसऱ्या वर्षी चक्क तिनं कथ्थक नृत्याचं शिक्षण घेण्यास सुरुवात केली होती. एका मुलाखतीमध्ये माधुरीनं सांगितलं होतं की त्यावेळी कोणतंही नृत्य शिकण्यासाठी मुलाचं वय हे पाच ते सहा वर्ष असावं अशी अट होती. पण घराजवळ असलेल्या डान्स क्लासमधील घुंगरांचा आवाज ऐकला की आपोआप तिचे पाय थिरकायला लागायचे. त्या डान्स क्लासच्या खिडकीजवळ जाऊन माधुरी पण नृत्य करायची. एक दिवस असं झालं की गुरुजींनी तिला पाहिलं आणि तिच्या पालकांना तिचं वय जरी तीन वर्ष असलं तरी तिला डान्स क्लासला पाठवा असं सांगितलं आणि वयाच्या तिसऱ्या वर्षापासून माधुरी दीक्षितचा नृत्याचा प्रवास सुरू झाला. खरं तर नृत्य आणि अभ्यास यात आवड असणाऱ्या माधुरीला मायक्रोबायोलॉजिस्ट व्हायची इच्छा होती, पण तिच्या डेस्टिनीमध्ये अभिनय आणि चित्रपटसृष्टी असल्यामुळे कॉलेजमध्ये असतानाच अबोध या चित्रपटासाठी तिला विचारण्यात आलं आणि इंडस्ट्रीला माधुरीच्या रूपात एक उत्तम नृत्यांगना आणि परिपूर्ण अभिनेत्री लाभली. आता हा झाला तिच्या डान्स आणि करिअरची नेमकी सुरुवात कशी झाली याचा किस्सा. आता जरा तिच्या नावाजलेल्या दोन चित्रपटांचे किस्से जाणून घेऊयात. माधुरीनं शाहरुख खान सोबत केलेला अंजाम चित्रपट आजही लोकप्रिय आहे. या चित्रपटात माधुरीने दिग्दर्शक राहुल यांच्या सांगण्यावरून वीस फूट उंच उडी देखील मारली होती. चित्रपटात शाहरुख आणि माधुरी यांच्यावर चित्रित झालेलं एक गाणं होतं जे चक्क एका टेकमध्ये शूट झालं होतं. तर झालं असं की दिग्दर्शक राहुल यांना एक गाणं शूट करायचं होतं आणि ते एकाच टेकमध्ये केलं जावं अशी त्यांची इच्छा होती. त्यावेळी केवळ माधुरी दीक्षितच वन टेकमध्ये हे गाणं शूट करू शकेल असं त्यांनी म्हटलं आणि माधुरीलाही काहीतरी नवं करायला मिळणार याचा आनंद झाला. मग काय तर सरोज खान यांनी आपल्या जादुई आणि अदाकारीपूर्ण कोरिओग्राफरची छडी उचलली आणि संपूर्ण गाणं मेहबूब स्टुडिओमध्ये वन टेकमध्ये शूट करण्यात आलं. साधारणपणे गाणं शूट झालं की एडिटिंग आणि इतर बऱ्याच गोष्टींसाठी काही दिवस जातात, पण भारतीय चित्रपटसृष्टीच्या इतिहासातील मोजक्या गाण्यांपैकी हे गाणं असं होतं ज्यात एडिटिंगची गरजच नव्हती आणि हे गाणं अंजाम चित्रपटातलं होतं. माधुरीच्या अनेक गाजलेल्या चित्रपटांपैकी एक म्हणजे साजन चित्रपट.
चित्रपटाची कथा तर छान होतीच, पण त्यातील प्रत्येक गाणी आणि तिचं नृत्य आजही ताजंतवानं वाटतं. या चित्रपटात माधुरी सोबत संजय दत्त आणि सलमान खान होते. चित्रपट सुपरहिट ठरला होता खरा, पण तुम्हाला माहितीये का, माधुरीला हा चित्रपट न करण्याचा सल्ला दिला होता. माधुरीनं पिंक विलाला दिलेल्या मुलाखतीत एकोणीसशे एक्क्याण्णव साली आलेला साजन, ज्यात संजय दत्त अपंग दाखवलाय, म्हणून तू करू नकोस असा सल्ला दिल्याचं तिनं सांगितलं होतं. लोकांचं माधुरीला असं सांगणं होतं की संजय दत्त एक स्टार आहे आणि त्यात तो दिव्यांग दाखवलाय, तर त्याच्यासोबत तुझी जोडी कशी वाटेल आणि लोकांनाही त्याला अशा भूमिकेत पाहणं आवडणार नाही, त्यामुळे साजन चित्रपट तू करू नकोस. पण विशेष म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णव साली साजन हा चित्रपट त्या वर्षातील सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट ठरला होता. माधुरीच्या बालपणीचा आणि तिच्या गाजलेल्या चित्रपटांचा किस्सा जाणून घेतल्यानंतर माधुरीच्या फोटोशूटचाही एक किस्सा मी तुम्हाला सांगणार आहे. गौतम राजाध्यक्ष, फिल्मी दुनियेतलं सर्वात मोठं नाव. ते एक फॅशन फोटोग्राफर होते. रेखा, शबाना आझमी, टीना मुनीम, जॅकी श्रॉफ अशा बड्या कलाकारांचे फोटो आपल्या कॅमेऱ्यात टिपणाऱ्या गौतम यांची माधुरी दीक्षितही एकेकाळी मॉडेल होती. राजाध्यक्षांनी माधुरीचं वर्णन करताना माधुरीच्या चेहऱ्यातलं सौम्य आणि क्लासिक सौंदर्य बघून मायकल अँजेलोच्या चित्रपटांची आठवण येते असं म्हटलं होतं. तर एकदा माधुरी चित्रपटाचं शूटिंग संपवून फोटोग्राफीसाठी गौतम यांच्याकडे गेली होती, तेव्हा तिनं काळ्या पांढऱ्या रंगाचा ड्रेस आणि त्यावर फिकट रंगाचा एक कोट घातला होता. फोटो काढताना अचानक राजाध्यक्षांना सुचलं की माधुरीनं एकदा गोल फिरून खाली बसावं म्हणजे एक हटके फोटो मिळेल. कल्पना ऐकून माधुरीनेही होकार दिला आणि ठरल्याप्रमाणे शूट सुरू झालं, पण ड्रेस काही उडेना आणि माधुरीने त्यावेळी तब्बल एकशे वीस गिरक्या घेतल्या असतील, पण तरीही गौतम यांना हवा तसा फोटो मिळालाच नाही. एकदा तर चक्क गौतम यांनी माधुरीला बर्फाच्या लादीवर बसवलं होतं. याशिवाय सूर्याची पहिली किरण तिच्या चेहऱ्यावर पडताना त्यांना फोटो हवा होता म्हणून तिला पहाटे वाळूतून पळायलाही लावलं होतं. अर्थात या सगळ्यामुळे माधुरीचं उत्तम फोटोशूट झालं होतं खरं, पण त्या काळात टॉपची अभिनेत्री असूनही पेशंटली तिने हे सारं काही केलं हे कौतुकास्पदच म्हणावं लागेल. जमाई राजा, खेल, स्वाती, रामलखन, याराना, संगीत, त्रिदेव अशा अनेक चित्रपटांमध्ये माधुरीने वर्सटाईल भूमिका साकारल्या आहेत. नृत्य आणि अभिनयामुळे प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण करणाऱ्या माधुरी दीक्षितला कलाकृती मीडियाकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हो, तुम्हाला माधुरीचे कोणते चित्रपट आवडतात किंवा तिची कोणती विशेष गाणी तुम्हाला आवडतात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.